आपण पाहत आहात Karad Today न्यूज.
कराड शहर व परिसरात दुचाकी गाड्या व घरफोडी करणारे तीन चोरटे कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या जाळ्यात अडकले असून या चोरट्याकडून 5 मोटरसायकली व घरफोडीतील साहित्य असा 3,84,250 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रथमेश दत्तात्रय गवते वय 20 वर्ष, जय संजय जाधव वय 21 वर्ष, ओम दत्तात्रय गवते वय 18 वर्ष, तिघेही राहणार कोष्टी गल्ली रविवारपेठ कराड अशा या तिघा चोरट्यांचा समावेश असून त्यांना अटक करण्यात आली आहे. नांदलापूर येथील हार्डवेअरच्या दुकानातील चोरीच्या घटनेचा तपास करताना वरील आरोपीकडे अधिक चौकशी केली असता काही दुचाकीही चोरल्याची त्यांनी कबुली दिली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक माळी, पोलीस उपनिरीक्षक आंदेलवार, पोलीस उपनिरीक्षक वाघवे, पोलीस उपनिरीक्षक फडतरे, पोलीस हवालदार संदीप कुंभार, police Naik Sajjan Jagtap, Anil Swami, Santosh Padale, police constable Sangram Patil, Amol Deshmukh, Dheeraj Korde, Mukesh More, Digvijay Sandge, Mohsin Momin, Ananda Jadhav, Sonali Pisal यांनी ही कामगिरी केलेली आहे.